उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये तेच ते पदार्थ किंवा चपाती भाजी खाऊन कंटाळा आलाय. मग काय, पोट तरी भरलं पाहिजे आणि कमीत कमी वेळात पदार्थसुद्धा भन्नाट असा झाला पाहिजे. टेन्शन कशाला घेता, चला लगेच सुरुवात करूया. खास उन्हाळ्यासाठी आपण इथं पदार्थ बनवतोय. त्यासाठी मी इथे एक वाटीभर कणिक भिजवून घेतलेली आहे चपात्याची. अगदी सुरेख असा पदार्थ आहे. कढीपत्ता आहे, इथं शेंगदाणे घेतलेले आहेत मोठे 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 काप केलेले. इथं मूग डाळ आणि मसूर डाळ मिक्स स्वच्छ धुवून घेतलेले आहे. कढीपत्ता घेतलेला, कोथिंबीर, चेचलेला लसूण, काळं तिखट, लाल तिखट, हळद आणि जिरे मोहरी घेतलेली आहे. पदार्थ खूप भन्नाट आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करायचा नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. इथे आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये ओतलं 2 चमचे तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ओतू शकता. गॅसची फ्लेम आता फुल करायची आणि आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये ओतायचं आहे लगेच जिरे मोहरी. तर अगोदर इथं मी मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की नंतर यामध्ये जिरे घालायचे आहे. कधीही कुठलीही भाजी किंवा कुठलाही पदार्थ करत असताना आपण या अगोदर यामध्ये तेलामध्ये घालत असताना अगोदर मोहरीच घालायची आहे, कारण मोहरीला तडतडण्यासाठी खूप वेळ लागतो आणि तेलसुद्धा चांगलं गरम लागतं, त्यामुळे यामध्ये आपण अगोदर मोहरीच घालायची आहे. ही टीप नेहमी लक्षात ठेवा. आता यामध्ये घातली जिरे मोहरी तडतडली चांगली, ठेचलेला लसूण घेतला होता तो सुद्धा घातला आणि आता यामध्ये कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. तर लसूण चांगला लालसर होऊ द्यायचा आहे फोडणीमध्ये. बघू शकता लसूण चांगला लालसर झालेला आहे. इथे आपण अर्ध बोबडे म्हणजे अर्धवट कुटलेले शेंगदाणे मी इथं घेतलेले आहेत. आता ते शेंगदाणे या फोडणीमध्ये घातले. शेंगदाणे फोडणीमध्ये घातल्यानंतर व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे आणि इथं स्वच्छ धुवून मी 2 डाळी घेतलेल्या आहेत. इथं मी मूग डाळ आणि मसूर डाळ इथं मिक्स करून स्वच्छ धुवून घेतली होती, तर ती डाळ आपण फोडणीमध्ये घातलेली आहे. तुम्ही मूग डाळ मसूर डाळऐवजी तूर डाळ वापरली तरी चालेल, काहीच हरकत नाही. तुमच्या आवडीनुसार इथं डाळी वापरायच्या आहेत, पण या 2 डाळी घातल्यावर सुद्धा हा पदार्थ खूप भन्नाट लागतो. थोडासा मी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा तिखट घातलेला आहे. तर हे सगळं साहित्य फोडणीमध्ये घालून व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. आता ही फोडणी व्यवस्थित तयार झाल्यानंतर यामध्ये मी एक तांब्याभर पाणी टाकलेलं आहे. तर किती पदार्थ करायचा आहे त्या आवडीनं तुम्ही यामध्ये पाणी टाकायचं आहे किंवा फोडणी करायची आहे, कितपत तुम्हाला हा पदार्थ करायचा आहे ते तुमच्या अंदाजाने. तर इथं मी 1.5 तांब्या आदन ओतलेला आहे, म्हणजेच इथं मी फोडणी घातलेली आहे 1.5 तांब्याची आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. आता या फोडणीला चांगलं उकळून घ्यायचं, म्हणजेच या आपण ज्या डाळी घातलेल्या आहेत त्या डाळी व्यवस्थित या फोडणीमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. आता या पाणी चांगलं उकळलेलं आहे, फोडणीमधल्या डाळीसुद्धा व्यवस्थित शिजलेल्या आहेत, शेंगदाणेसुद्धा मस्त असे शिजलेले आहेत. तर ही आपण तिंबून घेतलेली जी कणिक आहे, या आपली चपातीची कणिक आहे. तर ही चपातीची कणिक आता या पोळपाटावर ते व्यवस्थित अशी लाटून घ्यायची आहेत बघा. याची म्हणजेच गोल चपाती करून घ्यायची आहे. पण इथे आपण चपात्या नाही बनवत आहोत, तर एकदम मस्त भन्नाट पोटभरीचा आणि लहान मुलं असो किंवा वयस्कर माणसं सगळ्याच वयातल्या लोकांना आवडेल असा हा भन्नाट पदार्थ आहे. फक्त लहान मुलांसाठी बनवत असाल तर तिखट स्किप करायचं आहे, तिखट थोडंसं कमी वापरायचं आहे. मुलं तिखट खात नसतील तर अगदी नगभर तिखट यामध्ये टाकायचं आहे, अगदी थोडंसं तिखट टाकायचं आहे. नसतील खात तर नाही टाकलं तरी चालेल. बाकीची जी प्रोसेस आहे ती तशी सेम करायची आहे, या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे तशीच. तर इकडे बघू शकता चपाती लाटून झालेली आहे. या चपातीच्या आपण चौकोनी किंवा त्रिकोणी काप करून घ्यायचे आहेत. तर मी इथे कापण्यासारखे काप करून घेते बघा, चौकोनी काप करून घेत आहे. तर अशा पद्धतीनं सगळ्या चपातीचे काप करून घेतलेले आहेत मी, बघू शकता. आता याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि बाकीचे सुद्धा
सगळ्या कणकेचे काप तयार करून घेणार आहे.
तर बघू शकता इकडे आपली फोडणीसुद्धा म्हणजे तयार झालेली आहे आणि इथं सगळे लाटून घेतलेले काप एका ताटामध्ये काढून घ्यायचे.
जेवढी कणिक भिजवली त्याच्या सगळ्या पोळ्या लाटून त्याचे काप तयार करून घ्यायचे आहेत.
तोपर्यंत इथं फोडणी जी आहे ती आपली गॅसवरती ठेवायची आहे. तर फोडणीला चांगली उकळी आलेली आहे, फोडणीसुद्धा आपली व्यवस्थित तयार झालेली आहे. तर लाटून घेतलेले काप जे आहेत ते आपण या फोडणीमध्ये घालायचे आहेत. बघू शकता सगळे काप एकदमच लाटून घ्यायचे आणि नंतरच आपण या फोडणीमध्ये हे काप घालायचे आहेत. तर इकडे बघा सगळे काप मी या फोडणीमध्ये हळूहळू घालत आहे. मस्त असं याला हलवून घ्यायचं आहे. खूप भारी खूप भन्नाट असा पदार्थ लागतो, अगदी पोटभरीचा हा पदार्थ आहे आणि करायला सुद्धा अगदी सोपा आहे, खूप वेळ लागत नाही आहे करण्यासाठी. आणि आता सध्या उन्हाळा चालू झालेला आहे, तर उन्हाळ्यामध्ये ना तेच ते पदार्थ नाही खाऊ वाटत, तर त्यावेळेस असा भन्नाट असा पदार्थ जर करून खाल्ला किंवा मुलांना दिला तर खूप भारी लागतो. संध्याकाळच्या वेळेला खूप कंटाळा येतो स्वयंपाक करायचा, अशा वेळेस हा पदार्थ नक्की करा. आपण जे काप तयार करून घेतले, ज्या कापण्या तयार करून घेतल्या त्या आपण या फोडणीमध्ये घातल्या. व्यवस्थित अशी उकळी काढून घ्यायची याची, मस्त अशी उकळी काढलेली आहे बघू शकता. याला शिजवून घेतलेलं आहे मस्त असं या फोडणीमध्ये. खूप छान असा वास सुटलेला आहे घरामध्ये, खूप खमंग असा वास सुटलेला आहे आणि दिसायला पण किती सुरेख झालेत बघा. तर तयार झाले तिथं आपल्या चकोल्या. तर आमच्याकडे याला चकोल्या म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात? बऱ्याच ठिकाणी याला वरणफळं म्हणतात, तर आमच्याकडं याला चकोल्या म्हणतात. तर आम्ही इथं मी चकोल्या बनवलेल्या आहेत. तर हे चकोल्याची रेसिपी एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
आता या चकोल्या
चांगल्या शिजवून घेतलेल्या आहेत, त्या शिजल्या का नाही ते पाहूया. हे बघा इथे आपल्या चकोल्या शिजलेल्या आहेत आणि आता या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. तर तयार झालेल्या आहेत, अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये इथे आपल्या चकोल्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, मस्त भन्नाट अशा चकोल्या लागतात. गरमागरम खायला द्या, तोंडाला चव येत नसेल तर अशा पद्धतीनं नक्कीच तुम्ही चकोल्या करून बघा. मुलांनाही खायला द्या, मुलंही खूप आवडीने खातात. आणि या चकोल्या शिजलेलं जे पाणी आहे, जे आपली पाणी असतं खालचं जे फोडणीचं, तर ते सुद्धा खूप भन्नाट लागतं, कारण या चकोल्याचा स्वाद यामध्ये उतरलेला असतो, त्यामुळे अगदी भन्नाट असा हा पदार्थ लागतो. नक्की ट्राय करा. रोज चपाती भाजी खायचा जर कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने चकोल्या एकदा नक्की करून बघा. किती छान दिसत आहेत बघा, टेस्टीसुद्धा होत आहेत आणि एकदा जर कराल तर पुन्हा पुन्हा करून खाल असा हा पदार्थ आहे. तर खूप भन्नाट असा पदार्थ आहे. पदार्थ तुम्हाला कसा वाटला? आमच्याकडे याला चकोल्याच म्हणतात, वरणफळं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर चकोल्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केली आहे. खरं तर प्रत्येक भागामध्ये चकोल्या बनवण्याचे प्रकार किंवा पद्धती वेगवेगळ्या असतात. आमच्याकडं ज्या पद्धतीनं मी चकोल्या बनवते ते तो किंवा ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला फॉलो नक्की करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.